काय विषय आहे नेमका?
भारतीय जनता पार्टी म्हणजे बिंडोक पार्टी असं म्हणायला लागले, कारण ज्या भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय पक्ष, जागतिक पार्टी म्हणून समजले जाते, ती पार्टी कुठेही कर्नाटकात त्या टिपू सुलतानचा सत्कार करतात. जगदीश शेट्टर असून दे, तुमचा माजी दोन मुख्यमंत्री, हे दोन्ही सुद्धा त्याचा सत्कार करतात आणि इथं मात्र हे करतात. हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी काय बोलले? शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम करायला लागले. टिपू सुलतान इंग्रजाच्या विरोधात लढले, ते कुठल्या हिंदूच्या विरोधात किंवा मुसलमानाच्या विरोधात बोलले नाहीत, इंग्रजांच्या विरोधात बोलले. पण त्याचा बाव करून कुठलाही इश्यू न करता आपल्या पद्धतीनं आंदोलन करून यांनी यांची स्वतःची बुद्धी भ्रष्ट झाल्यासारखे दाखवलेले आहे.
काय वाटतंय तुम्हाला आता या?
आणि जर यांनी निषेध करायचाच असेल असता तर यांनी जगदीश शेट्टर साहेबांच्या ह्याच्यावर किंवा कोश्यारीचा शिवाजी महाराजाबद्दल ज्यांनी अपमान केला त्या कोश्यारीबद्दल केले असते तर आम्ही यांचं नक्कीच अभिनंदन केलं असतं.
काँग्रेस
आणि आज त्यांचं हे जर निर्देशन बघितलं तर बहुतेक काँग्रेस कमिटी रंगोले हे बघण्यासाठी ते आलेत असं मला वाटलं.
ही स्टंटबाजी आहे नुसती.
निव्वळ स्टंटबाजी आहे, काहीच विषय नाही आहे. बेडगी प्रेम दाखवायचं काम चाललंय शिवाजी महाराजावर. खरं प्रेम आम्ही करतो. आम्ही शिवाजी शिवजयंतीला आता चित्रकलेच्या स्पर्धा घेऊन लहान मुलांना शिवाजी महाराज कसा आहे आणि त्याचं चारित्र्य कसं आहे हे शिकवण्याचं काम आम्ही करतो.